मी शेषराव शिवमूर्ती कोरणे, राहणार सावरगाव थोट येथील रहिवासी असून मी गेले 9/7/2025 या दिवशी उपोषणाला बसलो होतो. 6 दिवसाचं उपोषण केलो. 14/7/2025 या तारखेला उपोषण माझं गाव, सर्व गावकरी मंडळी व गट विकास अधिकारी या सर्वांनी येऊन माझं उपोषण सोडले आणि त्यावेळेस मला आश्वासन दिले होते की तुमची पूर्ण तपासणी करू आणि अहवाल तुम्हाला 18 तारखेला आम्ही देऊ. त्या अहवालामध्ये त्यांनी 18च्या ऐवजी 25 तारखेला अहवाल आपल्याकडं आला. अहवालामध्ये दोन ग्रामसेवक आणि सरपंच हे दोषी ठरवण्यात आलं असं मग त्या अहवालामधून निष्पन्न झालं. अशा पद्धतीनं या ठिकाणी अहवाल आलेला आहे. या ठिकाणी शेळके साहेबांच्या या ह्याच्यामध्ये 49,522 रुपये एक कपाती रकमेमध्ये तफावत दिसून आली, त्यांनी त्याच्यामध्ये आढळून आले. आणि दुसरी गोष्ट, नवनाथ शेळके ग्रामसेवक 2,20,000 रुपये या कपातीमध्ये ह्याच्यामध्ये त्यांनी आढळून आले आणि 16,79,243 रुपयाची त्यांनी उचल केली होती, काही भरणा केला. अशा पद्धतीने ते ह्याच्यामध्ये आढळून येऊन ते दोषी ठरलेले आहेत, सरपंच आणि 2 ग्रामसेवक. तरी पण त्याच्यावर काही अजून कारवाई, योग्य ती कारवाई झालेली नाही. ते गट विकास अधिकारी व शिवसाहेबांनी याच्यावर दखल घेऊन यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा मी स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट 2025 या दिवशी झेंडावंदनाच्या दिवशी ग्रामपंचायतीसमोर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि मी ते पूर्णत्वास नेणार आहे. तरी 15 ऑगस्टपर्यंत योग्य ती कारवाई त्यांच्यावर व्हावी आणि ते निलंबित व्हावेत आणि ग्रामपंचायत सावरगावच्या ग्रामपंचायत थोटच्या झेंडावंदनाला दोषी असणाऱ्या सरपंचाच्या हातानं झेंडावंदन होणे ही आमची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा पूर्णत्वास न्यावी, अन्यथा मी या ठिकाणी झेंडावंदनाच्या दिवशी पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहन करणार आहे. तरी शासनाने याची जबाबदारी घ्यावी.